मित्रांनो नमस्कार, मी विजय आपलं स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर आपला चॅनल लागली सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून मी ज्या पण काही गोष्टी पाठवील तर नोटिफिकेशन मार्फत तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्ही व्हिडिओ बघणार आणि बघत राहसाल. तर मित्रांनो, आजचा विषय काय आहे तुम्हाला टायटल, थंबनेल या दोन गोष्टी पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात आलेले आहे, त्याच्यामुळे मी डायरेक्ट मुद्द्याला हात घालतो. तर मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस 288 विधानसभा मतदारसंघांसाठी निवडणूक झाली त्याचा निकाल देखील लागला. निकालही इतका अभूतपूर्व लागला की कोणी विश्वासही ठेवणार नाही असा महाराष्ट्राचा निकाल लागला आणि महाराष्ट्राचं राजकारण पुरतं ढवळून निघालं. पण मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणाविषयी नंतर बोलूयाच आपण. आज आपण बोलतोय आपल्या मतदारसंघातल्या आपल्या आमदाराबद्दल. खरं तर वाई खंडाळा महाबळेश्वर हा महाराष्ट्रातला वाकडा तिकडा आणि सगळ्यात मोठा क्षेत्रफळाच्या दृष्टीने असलेला वाई, खंडाळा आणि महाबळेश्वर या तीन तालुक्यांचा मिळून झालेला एक मतदारसंघ. तुरळकच असेल महाराष्ट्रामध्ये की तीन तालुक्यांना एक मतदारसंघ. त्याच्यामुळे या मतदारसंघाचा विस्तार होईल न होईल नंतरची गोष्ट, परंतु सध्या तरी महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठा मतदारसंघ क्षेत्रफळाच्या दृष्टीने म्हणजे वाई खंडाळा महाबळेश्वर. आणि वाई खंडाळा महाबळेश्वरचे सध्याचे विद्यमान आमदार आहेत मकरंद लक्ष्मणराव जाधवराव पाटील. मकरंद पाटील यांचा आत्तापर्यंतचा इतिहास जर आपण पाहिला तर मकरंद पाटलांनी 2009 साली अपक्ष निवडणूक लढवली होती. त्याच्यानंतर 2014, 19, 20 असं 14, 19 आणि 24 अशा चार टर्म, म्हणजे आत्ताची ही चौथी टर्म आहे त्यांची, आणि निर्विवादपणे ते चारही वेळा इथं निवडून आलेले आहेत. आत्ताच्या विधानसभेला जरी त्यांच्या विरोधात इथं वातावरण तयार झालं होतं, इथं अँटी इन्कमसी त्यांच्यावरती तयार झाली होती, तरीसुद्धा इथून त्यांनी खूप चांगलं लीड या ठिकाणी घेतलं. जवळजवळ 60,000च्या लीडनी ते या ठिकाणाहून जिंकून आलेले आहेत. त्याच्यामुळं त्यांचा एक दबदबा, एक वजन, एक सरकार दरबारी आणि त्यांच्या पक्षामध्ये वाढलेलं आहे. ते अजित पवारांचा राष्ट्रवादी या अधिकृत घड्याळ चिन्हाच्या पक्षामध्ये ते आता सध्या आहेत. त्याच चिन्हावरती ते इथं निवडून आलेले आहेत आणि ते आपल्या अजित पवारांचे ते अत्यंत जवळचे विश्वासू म्हणून सुद्धा मानले जातात. त्यांना आता मंत्रिपद मिळणार का, हा एक खूप मोठा महाराष्ट्र, एक खूप मोठा आपल्या मतदारसंघातला विषय बनलेला आहे. अनेकांनी त्यांच्या हितचिंतक असतील किंवा त्यांचे स्नेही असतील, जवळची लोकं असतील किंवा त्यांच्या पक्षातली माणसं असतील, त्यांनी त्यांच्या स्टेटस, स्टोऱ्या वगैरे या सगळ्या गोष्टींमधून असं केलेलं आहे की मकरंद पाटलांना यावेळेस मुख्यमंत्रीपद मिळणार, मकरंद पाटील यावेळेस सॉरी मुख्यमंत्री नाही, मकरंद पाटलांना यावेळेस मंत्रिपद मिळणार आणि मंत्रिपद कॅबिनेटच असेल की राज्यमंत्री असेल हा नंतरचा विषय, परंतु लाल दिव्याची गाडी आमच्या मतदारसंघात येणार आणि मकरंद पाटलांना मिळणार. पण मकरंद पाटलांना मंत्रिपद मिळेल का? जर मिळलं तर कोणतं मिळेल आणि मिळेल कशा पद्धतीने मिळू शकतं किंवा मिळणार आहे का, याच विषयावरती आपण बोलणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, अभ्यासपूर्वक केलेला आहे, त्याच्यामुळे बघणं तुम्हाला गरजेचं आहे. पहिली गोष्ट म्हणजे मकरंद पाटलांना इथं जे इथलं जे वातावरण होतं त्या वातावरणातून निवडणूक लढवणं, कारण त्यांची फॅमिली पूर्णपणे या मतदारसंघामध्ये कामाला लागली आणि त्यांनी अभूतपूर्व असं यश संपादित केलं. त्यांना मंत्रिपदाचा त्यांचा मार्ग किती सुकर आहे आणि किती अवघड आहे, कारण त्यांच्या मतदारसंघात त्यांच्या पक्षामध्ये जी पण लोक आहेत ती सगळी मंत्रिपदाला लायकच आहेत. त्याच्यामध्ये जे 9 लोकांना मागच्या वेळेस मंत्रिपद मिळालं होतं, त्या 9 नंतर सुद्धा बरीच अशी लोकं होती की ज्यांना मंत्रिपद मिळणं गरजेचं होतं, परंतु ते त्यांनी त्या ठिकाणी पणाला लावलं आणि त्यांनी ते मिळवलं. परंतु मकरंद पाटलांना त्यावेळेस मंत्रिपद दिलं नाही. त्यांना सांगितलं पुढच्या आत्ता निवडणूक होईल आणि निवडणूक झाल्यानंतर जर आपली सत्ता आली तर त्या सत्तेत आपल्याला मंत्रिपद मिळू शकतं. पण मकरंद पाटलांना या ठिकाणी मंत्रिपद मिळवायचं असेल तर त्यांना एकतर अजित पवारांच्या गुडबुकमध्ये जावं लागतं, ते ऑलरेडी त्यात आहेतच. परंतु जर तालुक्याला आपल्या जिल्ह्यावरती मंत्रिपदांचा जर विषय आला तर इथं BJPकडून 2 नावं या ठिकाणी अत्यंत प्रभावशाली आहेत. ते म्हणजे एक शिवेंद्रराजे भोसले आणि दुसरे म्हणजे मानखटावचे जयकुमार गोरे. बाकी सगळे आमदार नवीनच आहेत, त्याच्यामुळे ह्या दोघांमध्ये एकाला तरी मंत्रिपद ते BJPमधून देतील आणि दुसरं मंत्रिपद या ठिकाणी मकरंद पाटलांना मिळू शकतं. पण मकरंद पाटलांनीची इच्छा असेल की आपल्याला मंत्रिपद घ्यायचंय, कारण मंत्रिपद म्हटलं की तुम्हाला जबाबदाऱ्या आल्या. एक गोष्ट तुम्हाला सांगतो, ही खरीच आहे किंवा हीच गोष्ट आतापर्यंत यांच्या विरोधकांनी या ठिकाणी वापरली, ती म्हणजे मकरंद पाटलांचं विधानसभेतलं भाषण कधीही आम्हाला ऐकायला मिळालं नाही. मकरंद पाटील आपल्या मतदारसंघाबद्दल विधानसभेत कुठलीही गोष्ट कधीही मांडत नाहीत. भलेही ती कामं करून घेतात, अजितदादा असतील किंवा एकूण कुठलेही मंत्री असतील, त्यांच्या ते गुडबुकमध्ये असतात, त्यामुळे त्यांची कामं होतात. पण विधानसभेमध्ये भाषणं करणं, लक्षवेधी लावणं ह्या गोष्टी कधीही मकरंद पाटील करत नाहीत. मग उद्या मकरंद पाटलांना जर मंत्री झाले तर त्यांना त्या गोष्टी करणं भाग आहे किंवा कराव्या लागतील. त्याच्यामुळं तो एक फॅक्टर त्यांच्या बाजूने नसल्यामुळं ते त्या मतदारसंघ या मंत्रिपदासाठी ते आग्रही आहेत का, हा पण विचार करण्यासारखा मुद्दा आहे. पण जर त्यांना या मंत्रिपद जर मिळालंच तर माझ्या माहितीप्रमाणे दिलं तर राज्यमंत्रीपद दिलं जाईल, कारण कॅबिनेट मंत्रिपद देण्यासाठी ऑलरेडी त्यांच्याकडे खूप मोठमोठे चेहरे आहेत. चेहरे या अर्थी म्हणतोय मी, कारण त्यांचं राजकारण आहे, त्यांचं समाजकारण आहे, त्यांच्या एकूण गोष्टी, त्यांचं पूर्णपणे राज्यव्यापी त्यांची ते नेते आहेत, त्यांची सगळीकडेच भूमिका असते. उदाहरणार्थ वळसे पाटील घ्या, भुजबळ घ्या, त्याच्यानंतर इकडे मुश्रीफ घ्या, धनंजय मुंडे घ्या, ही लोकं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांचा स्टार प्रचारक वगैरे चेहरे म्हणून यूज केले जातात, त्यामुळे त्यांना कॅबिनेट मंत्रिपद दिलं जातं. परंतु मकरंद पाटील त्यांच्या मतदारसंघातलं भाषण सोडलं ते बाहेर कुठेही भाषण करत नाहीत किंवा कुठेही स्टार प्रचारक या गोष्टींमध्ये ते या भानगडीत ते पडत नाहीत. त्याच्यामुळे ते कॅबिनेट मंत्रिपदाचा दर्जा त्यांना देतील का, हा पण कळीचा मुद्दा आहे. पण माझं असं म्हणणं आहे की यावेळेस ज्या पद्धतीनं अजित पवारांनी त्यांना शब्द दिला होता त्या शब्दाला कुठेतरी ते जागतील आणि राज्यमंत्रीपद का होईना परंतु ते या मतदारसंघाला देतील. कारण राज्यमंत्रीपद दिलं तर इतके जबाबदाऱ्या नसतात. कॅबिनेट म्हटलं की तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्र हँडल करावा लागतो, मंत्रालय हँडल करावं लागतं, सगळ्या गोष्टी असतात, जबाबदाऱ्या असतात. त्याच्यामुळे मकरंद पाटील हे निवांत नेते आहेत. ते कुठल्याही गोष्टीमध्ये जास्त कारण त्यांनी त्यांचा मतदारसंघच हा निवांतच बांधलेला आहे. इथं कोणी त्यांना विरोधक तयारही होत नाही. विरोधक तयार झाला तरी आत्ता ह्यावेळी जरी प्रभावी विरोधक होते तरी 60,000चं लीड त्यांनी यावेळेस घेतलं, म्हणजे नेहमीपेक्षा जास्त घेतलं. त्याच्यामुळे मकरंद पाटलांना मंत्रिपद मिळेल का आणि मिळालं तर कुठलं मिळेल, हे तुमच्या माहिती काय असेल, तुम्हाला जर काय वाटत असेल तर आपल्या नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये व्यक्त व्हा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.